कोयता म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पुणे, नाशिकसारख्या शहरांमधील रस्त्यावरचा दहशतीचा खेळ आठवतो. पण आता ही सावली पोहोचली आहे ग्रामीण भागातही आणि यात एका निरपराध तरुणाचा जीव गेला. ही घटना आहे बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातल्या mera Khurd फाट्याजवळ. 23 जूनच्या दुपारी एका काळी पिवळी गाडीमधून उतरलेला तरुण अचानक चारही बाजूंनी घेरला जातो. त्याच क्षणी कोयत्याचा घाव. भर चौकात अनेकांच्या समोर त्याच्यावर धारदार शस्त्राने वार केला जातो आणि काही क्षणांतच तो जागीच ठार होतो. मयत तरुणाचं नाव होतं भरत विरसीद, वय 40, मूळचा बुलढाणा तालुक्यातील आणि त्याचा खुनी तो होता ज्ञानेश्वर सुखदेव निकाळजे, वय 25, जाफराबाद तालुक्यातील वरुड गावचा. दोघांत नातं काही नव्हतं, पण एक गोष्ट त्यांना जोडत होती, 10 लाख रुपयांचं सावकार कर्ज. भरतने ज्ञानेश्वरकडून उचल घेतली होती. परतफेडीवरून सततचे वाद सुरू होते. शेवटी हे वाद थेट मरणात संपले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीस ताब्यात घेतले आहे. त्याचा सहकारी अजून फरार आहे. प्राथमिक तपासात हे हत्याकांड सावकाराच्या पैशातून झाल्याचं स्पष्ट झालंय. पण काही स्थानिकांच्या म्हणण्यानुसार ही हत्या फक्त पैशाच्या वादातून नव्हती. भरतकडे कुठलेतरी गुप्त कागद होते, जे ज्ञानेश्वरला बाहेर यायला नको होते. म्हणूनच हा कट आणि भरचौकात मौन घालणारा कोयता हल्ला. कोणत्या कर्जासाठी एवढं रौद्र रूप घेतलं गेलं, की खरंच त्यामागे काही अजून गूढ आहे? जर तुम्हाला अशा गुप्त सत्यामागील सत्य शोधायचं असेल, ग्रामीण महाराष्ट्रातल्या अशा अदृश्य कटांच्या खोल गर्तेत डोकावायचं असेल, तर आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण पुढचं गुपित तुमच्या गावातही असू शकतं.